Dharavi पुनर्विकासाची पात्रता सर्वेक्षण प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आहे. 12 August पर्यंत डोर टू डोर सर्वेक्षण पूर्ण होईल. आतापर्यंत 1.2 लाखांहून अधिक टेनेमेंटचे सर्वेक्षण पूर्ण झाले आणि एका घरात सरासरी 7 ते 10 लोक राहतात. म्हणजेच महाराष्ट्र सरकारचे 10 लाख धारावीवासियांना घर देण्याचे लक्ष्य आता प्रत्यक्षात साकार होताना दिसत आहे. धारावीतील बहुतांश भागाचा सर्वे पूर्ण झालाय. फक्त काही पॉकेट्स उरले आहेत. कुंभारवाडा आणि कंपाऊंड 13 सारख्या भागांमध्ये नागरिक अजूनही संभ्रमात आहेत. पण यामध्ये देखील सरकार नागरिकांशी बोलून तोडगा काढेल, कारण सरकार कोणालाही वंचित ठेवू इच्छित नाही. जर तुमचं किंवा तुमच्या कुटुंबाचं सर्वेक्षण अद्याप झालं नसेल तर DRP हेल्पलाईनवर त्वरित कॉल करा. वैध कागदपत्रांसह DRP किंवा NMDPL कार्यालयाला भेट द्या. यामुळे तुम्हाला दस्तावेज सादर करण्यासाठी काही दिवसांची अतिरिक्त मुदत दिली जाईल. जी लोक या संधीचा लाभ घेणार नाहीत त्यांना या योजनेतून ऑप्टेड आउट समजले जाईल. तर धारावीकरांनो, हीच ती वेळ आहे निर्णय घेण्याची, धारावीच्या नव्या उज्ज्वल भविष्याचा भाग होण्याची.